नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरू भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत, तुम्ही स्वतःचा विचार करा. समजा तुम्ही रस्त्याने चाललेले आहात. अचानक एक माणूस आला आणि तुम्हाला म्हणाला, तुमच्या डोक्यावरती दोन शिंग आहेत, तर तुम्ही काय कराल? तो तुम्हाला परत परत सांगतोय की तुमच्या डोक्यावर दोन शिंगे आहेत, तर तुम्ही काय कराल? तर तुम्ही काय कराल? तुम्ही सरळ सरळ त्याला इग्नोर कराल. तरी तो माणूस ऐकतच नाही. तो मात्र ओरडतोय, तुझ्या डोक्यावर दोन शिंगे आहेत, दोन शिंगे आहेत. तर तुमची नॉर्मल रिॲक्शन काय असेल की हा माणूस वेडा आहे. तुमच्या डोक्यात हे क्लिअर आहे की तुमच्या डोक्यावर दोन शिंगे नाही आहेत, तर त्यानेच काय, तर आणि 10 जणांनी येऊन सांगितले तरी तुम्हाला ते पटणार नाही. म्हणजे बघा, ज्या गोष्टीमध्ये आपण क्लिअर असतो ना, त्यामध्ये आपल्याला कोणीही कितीही काहीही बोलू द्या, आपल्याला काहीही फरक पडत नाही. आपल्या माइंडमध्ये त्या गोष्टी क्लिअर आहेत. जर आपल्याला काही फरक पडत नाही, आपण समोरच्यालाच पागल समजतो. पण आपण स्वतःबद्दल विचार करताना, मी असा आहे, मी तसा आहे, मी जाड आहे, माझी उंचीच बारीक आहे, मी गोराच नाही, मी टकलाच आहे, मी काळाच आहे, मी असाच आहे, मी तसाच आहे, असा जर तुम्ही स्वतःबद्दल विचार करत असाल ना, तर तुमच्याबद्दल तुम्हाला थोडं जरी कोणी काही बोललं ना, तरी तुम्ही स्वतःला कमी समजायला लागतात. त्याबद्दल विचार करता. तुम्हाला जर कोणी काही बोलत असेल ना, तर तुम्ही समजून जा की तुम्ही स्वतःलाच कमी समजत आहात. तुम्ही कधीही स्वतःला कमी समजू नका. स्वतःबद्दल नेहमी चांगला विचार करा. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा एखादी समस्या निर्माण होते ना, तेव्हा त्याबरोबर त्या समस्येबरोबर उपायही निर्माण झालेला असतो. म्हणून कुठल्याही गोष्टीत अडकून राहू नका. मला या गोष्टी जमतच नाही, मला याचे उत्तरच मिळत नाही, प्रश्न निर्माण झालाय ना, तर त्याचे उत्तर पण निर्माण झालेले असते. फक्त गरज आहे उत्तर शोधण्याची. तर बसू नका, ते उत्तर शोधा, नक्कीच तुम्हाला ते उत्तर मिळेल. हे पहा, कमी बोलणारी एक व्यक्ती बडबड करणाऱ्या अनेक लोकांपेक्षा मोठी ठरते असे म्हणतात. कारण जेव्हा तुम्ही कमी बोलता तेव्हा तुमच्या शब्दाला वजन प्राप्त होते. पण या कमी बोलण्याचा अर्थ असाही नाही की तुमच्यावर काही अन्याय झाला असेल किंवा कोणी तुमचा गैरफायदा घेत असेल तर तुम्ही आवाज उठवू नका. अन्याय झाला तर त्या विरोधात तुम्हाला बोलावेच लागते आणि बोललंही पाहिजे. जी व्यक्ती यशस्वी आहे तिच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय घडतंय, भविष्यासाठी त्यांच्या योजना काय आहेत, त्यांची यशाकडे वाटचाल कशी आहे, या सर्व गोष्टी इतरांना कधीच कळणार नाही. खूप वेळा असं होतं ना, काही फ्रेंड्स असतील, कलिग्स असतील, जे काही आजूबाजूचेच असतील, जे आपल्याला अजिबात आवडत नाही, पण तरीही आपल्याला त्यांच्याजवळ राहावं लागतं, त्यांच्यासोबत जावं लागतं. जावं लागतं म्हणजे आपणच जातो, कारण आपल्याला वाटतं मी एकटा राहू शकत नाही, मी एकटा कसा राहू. आपल्यालाही वाटतं आपणही त्यांच्या कंपनीत राहायला हवं, सोशलमध्ये राहायला हवं, म्हणून आपण त्यांच्याबरोबर जातो. असे बरेच विचार करून आपण त्यांच्यासोबत जाऊन आपल्याला फारशी मज्जाही येत नाही. मग जाऊन आल्यावर आपल्याला समाधानही मिळत नाही. मग आपली उगीचच चिडचिड होते, वेळ वाया गेल्यासारखं वाटतं, आपली मानसिकता खराब झाल्यासारखी वाटते. पण विचार करा, गरुड जो असतो ना, तो आकाशात एकटा उडतो. मग त्याने असा विचार केला तर मी एकटा कसा उडू, मी अजून खाली जातो आणि काही पक्ष्यांबरोबर उडतो. त्याला अजून खाली यावेसे वाटले, मग तो चिमण्यांबरोबर, कावळ्यांबरोबर उडायला लागला. जर त्याने असा विचार केला ना, तर तो युनिक राहणार नाही, तो त्याची क्वालिटी गमावून बसेल. आणि जर सगळ्यांबरोबर उडायला लागला तर तो युनिक राहणारच नाही आणि तो त्याची क्वालिटीही गमावून बसेल. त्याचप्रमाणे तुम्हाला नाही आवडत ना कुणासोबत जायला, तर त्याचा विचार करू नका, अजिबात जाऊ नका. महत्त्वाचं काय असतं की आपलं खुश राहणं. जर त्यांच्याबरोबर जाऊन आपल्याला खुशीच वाटत नाही, मज्जाच येत नाही, तर अजिबात जाऊ नका. तर अशा लोकांबरोबर जाऊन आपण आपलेच नुकसान करत असतो. म्हणून अशा वेळी त्यांना राग येईल, त्यांना कसे वाटेल हा विचार करून जर तुम्ही जात असेल ना, तर असं अजिबात करू नका. अशा लोकांमध्ये राहा की तुम्हाला छान वाटेल. तुम्ही स्वतःचा विचार करा, लोकांचा विचार करू नका, तरच तुम्ही खुश राहाल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.